केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी योजनेकरिता महाराष्ट्रामधून 11 शहरांची निवड करण्यात आली. यामध्ये औरंगाबाद शहराचा देखील समावेश करण्यात आला आहे.
केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी अभियानाकरिता 11 शहरांची निवड केली असून यात औरंगाबादचा देखील समावेश उच्चाधिकार समितीने केला आहे. या 11 शहरांची निवड राज्याच्या मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत दिली. देशभरातील 100 शहरांमध्ये 5 वर्षाच्या कालावधीकरिता हे अभियान राबवण्यात येणार आहे. त्यासाठी 48,000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य केंद्र सरकार उपलब्ध करून देणार आहे. महाराष्ट्रातून यासाठी 10 शहरांची निवड करण्यात आली होती, मात्र प्रत्यक्षात 11 शहरांची निवड केली गेली. याकरिता 1 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या 36 शहरांमध्ये ही स्पर्धा होती. या योजनेत शहरामधील प्रमुख नागरी समस्यांचे निवारण करण्याकरिता केंद्र सरकारकडून 500 कोटी रुपयांचा निधी 5 वर्षात देण्यात येणार असून उर्वरित 500 कोटीचा निधी राज्य सरकार आणि महानगरपालिकेला द्यायचा आहे. या अभियानाच्या अंमलबजावणीकरिता विशेष हेतू यंत्रणा स्थापन करण्यात येईल, तसेच स्मार्ट सिटी सल्लागार फोरमची स्थापना करण्यात येणार आहे. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती या अभियानावर देखरेख करेल आणि या नगर विकास विभागाचे सचिव या अभियानाचे संचालक म्हणून काम करतील. पायाभूत सुविधा उंचावून शहरातील नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावणं तसेच गुंतवणूकदारांना आकर्षित करणं हा अभियानाचा मुख्य हेतू आहे. नैसर्गिक स्रोतांचा ऱ्हास थांबवण्याकरिता शहरातील गर्दी, वायू प्रदूषण कमी करणं, मोकळ्या जागेचे जतन आणि विकास, वाहतुकीचे विविध पर्याय उपलब्ध करणं यासारखे विविध उद्दिष्ट गाठण्याचा प्रयत्न केला जाणार आहे.
29 seconds.